मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी राज्यशास्त्र या विषयाचा पेपर आत्ताच आपण देऊन आला असाल आणि या पेपरमध्ये ज्या पद्धतीने आपण प्रश्न सांगितले होते त्यापैकी जवळपास सर्वच क्वेश्चन बोर्ड परीक्षेला आलेले आपण पाहिलेले असतील. तर हा जो पेपर आहे तो पेपर कसा गेलेला आहे, कशा पद्धतीने हा पेपर लिहिणं अपेक्षित होतं, कशी उत्तरं लिहिणं अपेक्षित होतं, याविषयीची आपण काही वस्तुनिष्ठ प्रश्नांच्या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, 20 February 2025 रोजी झालेला पॉलिटिक्स सायन्स म्हणजेच राज्यशास्त्र या विषयाच्या संदर्भातील हा पेपर आहे. सुरुवात करूयात आपण पहिल्या प्रश्नापासून. पहिला प्रश्न अ, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 5 मार्कासाठी हा प्रश्न होता. एकूण पहिला प्रश्न 20 मार्काचा असतो, त्यामध्ये अ हा 5 मार्कांचा आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न, जागतिक व्यापार संघटनेची म्हणजे WTOची स्थापना टिंबटिंब या वर्षी झाली, अशा पद्धतीचा प्रश्न होता. 4 पर्याय दिलेले होते, 1975, 1985, 1995 आणि 2005. WTOची स्थापना झालेली आहे 1995, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर या ठिकाणी अपेक्षित होतं. यानंतर दुसरा प्रश्न आहे, 1960च्या दशकात भारतात कृषी क्षेत्रात टिंबटिंब क्रांती झाली. 1960मध्ये कोणत्या क्षेत्रात क्रांती झाली कृषीच्या संदर्भामध्ये? पहिला पर्याय आहे श्वेत, दुसरे आहे नील, तिसरे आहे हरित आणि चौथी होती औद्योगिक. तर योग्य उत्तर या ठिकाणी अपेक्षित होतं हरित क्रांती, पर्याय क्रमांक 3. प्रश्न तिसरा, राष्ट्रवाद ही टिंबटिंब अस्मिता निर्माण होण्याची भावना आहे. राष्ट्रवादातून कोणती अस्मिता निर्माण होईल? पर्याय आपल्याला 4 दिलेले होते, आर्थिक, सामाजिक, धार्मिक, राजकीय. तर राष्ट्रवाद या अस्मितेतून राजकीय भावना निर्माण होते, म्हणून पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी बरोबर उत्तर अपेक्षित होतं. यानंतर चौथा प्रश्न, लोकपाल ही संकल्पना टिंबटिंब या देशातून घेण्यात आली. 4 पर्याय होते, अमेरिका, स्वीडन, इंग्लंड, कॅनडा आणि याचा बरोबर अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, स्वीडन. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, सन 1972 साली भारत आणि पाकिस्तान यांच्यात टिंबटिंब करार झाला. 1972 साली कोणता करार झाला? 4 पर्याय आहेत, लाहोर, शिमला, ताशकंद, पंचशील. बरोबर उत्तर होतं पर्याय क्रमांक 2, सिमला.
यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखा व दुरुस्त करून पुन्हा लिहा. पहिल्या जोडीमध्ये Pandit Jawaharlal Nehru discovery of India ही बरोबर जोडी आहे. तमिळ लोकांच्या हक्कासाठी लढा सार्क ही चुकीची जोडी होती. अमेरिका मेल्टिंग पॉट हे बरोबर होतं. चुकीची जोडी तमिळ लोकांच्या हक्कासाठी लढा, इथं सार्क आहे, सार्कऐवजी आपल्याला इथं अपेक्षित होतं LTTE, LTTE. त्यानंतर दुसरा प्रश्न होता यामध्ये महाराष्ट्र लोकायुक्त संस्था 1972, माहितीचा अधिकाराचा कायदा 2008 ही चुकीची जोडी आहे 2008. ग्राहक संरक्षण कायदा 1986 बरोबर आहे. माहितीच्या अधिकाराचा कायदा 2005 साली आलेला होता, म्हणून इथं 2005 साल येणं अपेक्षित होतं. यानंतर पहा तिसरा यामधला प्रश्न होता, नाटो समोर युरोप दिला आहे, नाटो ही संघटना युरोपमधली आहे. सेंट्रो ही पश्चिम आशिया, सेंट्रल आशियन संघटना आहे, तर ही बरोबर आहे पश्चिम आशिया. त्यानंतर सेटो आफ्रिका दिले समोर, तर हे आफ्रिका पर्याय चुकीचा आहे. इथं दक्षिण पूर्व आशिया अशा पद्धतीचा पर्याय अपेक्षित होता, दक्षिण पूर्व आशिया. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, क दिलेल्या प्रश्न पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधानं पूर्ण करायची होती. पहिला प्रश्न आहे त्याच्यात मास्ट्रिख्त करार संदर्भ पर्याय अ युरोपियन संघ, ब ब्रिक्सची स्थापना आणि क सार्क संघटना. तर बरोबर उत्तर आहे या ठिकाणी अ युरोपियन संघ. यानंतर पुढचा प्रश्न, साम्यवादी बाजारपेठी अर्थव्यवस्था ही संकल्पना या देशाच्या संदर्भात वापरली जाते. पर्याय 3 दिलेले होते, अ होता भारत, ब चीन आणि क अमेरिका. तर ही साम्यवादी बाजारपेठ संकल्पना वापरली जाते चीनमध्ये, म्हणून पर्याय क्रमांक ब चीन हे उत्तर या ठिकाणी अपेक्षित होतं. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, आज भारताचा लिंगभाव निगडीत दृष्टिकोन यावर लक्ष केंद्रित करतो. 3 पर्याय होते, अ शिक्षण, ब महिला सक्षमीकरण आणि क विकास. याचं बरोबर उत्तर आहे ब महिला सक्षमीकरण. यानंतर पुढचा प्रश्न आहे त्यामध्ये चौथा, चारू मुजुमदार यांच्याशी निगडीत आहेत, कशाशी निगडीत आहेत? अ नक्षलवादी चळवळ, ब हिजबुल मुजाहिद्दीन की क आसाम तेलंकोंडी. चारू मुजुमदार हे निगडीत आहे पर्याय क्रमांक अ नक्षलवादी चळवळीशी.
त्यानंतर पहा पुढचा ड प्रश्न आहे, दिलेल्या विधानासाठी समर्पक संकल्पना लिहा. पहिला प्रश्न यामध्ये भारत सरकारचा विचारगट म्हणून कार्य करणारा व सरकारला दिशादर्शक आणि धोरणात्मक सल्ले देणारा आयोग कोणता आहे? तर तो आहे नीती आयोग. म्हणून इथं उत्तर हवं होतं नीती आयोग. दुसरा आहे समाजात भीती धास्ती निर्माण करण्यासाठी हिंसाचाराचा वापर केलेला वापर, तर त्यासाठी आपण कोणती संकल्पना वापरतोय? दहशतवाद. म्हणून इथं उत्तर येणं अपेक्षित होतं दहशतवाद. यानंतर तिसरा प्रश्न होता लोकांचा राज्याच्या निर्णय प्रक्रियेतील सहभाग, तर त्यासाठी कोणती संकल्पना आहे? त्यासाठी संकल्पना आहे सहभागयुक्त लोकशाही. सहभागयुक्त लोकशाही. त्यानंतर चौथा आहे प्रश्न, दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका व सोव्हिएत रशिया यांच्यातील संघर्ष, तर त्यासाठी कोणती संकल्पना वापरली जाते? यांच्यामध्ये जो संघर्ष सुरू होता त्या संघर्षासाठी कोणती संकल्पना वापरली जाते? त्यासाठी शब्द वापरला होता शीतयुद्ध. म्हणून या ठिकाणी उत्तर अपेक्षित होतं आपल्याला शीतयुद्ध. यानंतर पुढचा प्रश्न ई, गटात न बसणारा शब्द ओळखा. अतिशय सोपे प्रश्न होते बा. बिमस्टेकचे सदस्य भारत, भूतान, नेपाळ आणि एक अमेरिका दिलेली होती. तर ह्या ठिकाणी गटात न बसणारे शब्द अमेरिका आहे. दुसरं होतं फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप आणि इंटरनेट. तर यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे इंटरनेट. यानंतर पुढचा प्रश्न पहा, गटात न बसणारा तिसरा प्रश्न आहे हवामान बदल, प्रदूषण, जंगलतोड हे पर्यावरणीय समस्या निर्माण करणारे घटक आहेत आणि त्याच्यात एक शब्द होता गरिबी. तर ह्या ठिकाणी गटात न बसणारा शब्द आहे गरिबी. चौथा होता कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ आणि एक महामंडळ शब्द होता. तर या ठिकाणी गटात न बसणारा शब्द आहे महामंडळ. यानंतर खाली प्रश्न दुसरा अ दिलेला आहे संकल्पना चित्र पूर्ण करण्याच्या संदर्भात. प्रश्न होता सार्क संघटनेचे सदस्य. अतिशय सोपा प्रश्न होता. सार्क संघटना ही दक्षिण आशियाई देशांनी निर्माण केलेली संघटना होती आणि दक्षिण आशियामध्ये येणारे कोणते देश, तरी त्यांचा या ठिकाणी चार नावं आपल्याला अपेक्षित होती. यामध्ये 7 ते 8 देश समाविष्ट आहेत. तुम्हाला चारच नावं ह्या ठिकाणी लिहायची होती. यामध्ये भारत, पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका यांसारखे, बांगलादेश यांसारख्या देशांची नावं तुम्हाला टाकता आली असती.
तर जे तुम्हाला माहिती होते, पाठ केलेले असतील आणि हा प्रश्नही आपण दिलेला होता, त्यामुळं हे सदस्य देश आपल्याला माहिती असणार आहे, त्यांची नावं या ठिकाणी लिहिणं अपेक्षित होतं. नेक्स्ट, नकाशाचे प्रश्न आपण सांगितलं होतं की नकाशा यांच्यापैकीच येणार, त्याच्यातलाच नकाशा आलेला होता. सोव्हिएत रशियाच्या विघटनापूर्वीचा देश कोणते आहेत जे विघटन करून बाजूला आलेले आहेत. तर इथं दिलेल्या जे देश होते हे सगळे तेच होते, यांची कोणाचीही 5 नावं तुम्ही लिहिली असती तरी ते बरोबर आले असते. Georgia, Armenia, Turkmenistan, Uzbekistan, Kyrgyzstan, Tajikistan हे सगळे देश तेच आहेत, कझाकिस्तान, युक्रेन यांसारखे. तर ते 5 देशांची नाव अपेक्षित होती, तुम्ही जेवढी लिहाल तेवढी चालली असते ह्या ठिकाणी. यानंतर प्रश्न तिसरा भाग चुकीबरोबरचा प्रश्न आहे. जागतिकीकरणात बिगर राजकीय घटकांचे महत्त्व कमी झालेले आहे, हे विधान चुकीचं होतं. बिगर राजकीय घटकांचं महत्त्व वाढलेलं होतं, राजकीय घटकांचं महत्त्व कमी झालं जागतिकीकरणात. त्यानंतर बहुराष्ट्रीय कंपन्यांचे मुख्यालय कोणत्याही एका राष्ट्रात नसते, नसते म्हटले बा, तर हेही विधान काय आहे, चुकीचं आहे. बहुराष्ट्रीय कंपन्यांचे मुख्यालय एका राष्ट्रात असतं, पण शाखा मात्र त्यांच्या वेगवेगळ्या राष्ट्रांमध्ये काम करत असतं. तिसरा आहे, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिला हक्क संरक्षणासाठी करण्यात आली होती. तर हे विधान मात्र बरोबर होतं. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिलांच्या हक्कांसाठी निर्माण करण्यात आली होती. चौथं होतं, संयुक्त राष्ट्राचे स्त्रियांसाठीचे दशक सन 1986मध्ये सुरू झाले. हे विधान मात्र चुकीचं आहे. संयुक्त राष्ट्राचे स्त्रियांसाठीचे दशक जे आहे ते 1976 साली सुरू झालं होतं आणि त्यामध्ये प्रामुख्याने 3 महिलांसाठी सुधारणा मोठ्या प्रमाणातल्या केल्या होत्या. स्वतंत्र त्यांच्यासाठी एक परिषद बोलवण्यात आलेली होती. त्यानंतर पहा 5, भारतीय स्वातंत्र्य चळवळ राष्ट्रीय एकात्मतेमध्येच पूरक ठरली, हे विधान बरोबर आहे. त्यानंतर सहावं विधान होतं, 1980च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. विधान हे चुकीचं होतं. 1980च्या दशकाला नसून 1990च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हटलं जातं. त्यानंतर सातवा प्रश्न होता, सुशासनामध्ये नैसर्गिक संसाधनांचा कुशलतेने वापर केला जातो, हे विधान देखील बरोबर होतं. सुशासनामध्ये नैसर्गिक साधनांचा कुशलतेने वापर केलेला असतो. तर अशा प्रकारे मित्रांनो हे होते ऑब्जेक्टिव्हचे प्रश्न. मला वाटते सर्वांनी हे प्रश्न अशा पद्धतीने लिहिले असतील आणि इथं तुम्हाला पैकीच्या पैकी गुण देखील मिळाले असतील. अतिशय सोपा प्रश्नपत्रिका ह्या वर्षी पाहायला मिळालेली आहे आणि मला वाटते आपण सर्वांनी ती चांगल्या पद्धतीने सोडवलेली असेल आणि चांगले गुण देखील या विषयाला मिळालेले असतील. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.